श्रावण सोहळा, श्रावण साजरा करूया मंगळागौर संगे. आता मंगळागौरचा खेळ फक्त बघायचा नाही तर खेळायचा आहे. सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्था तुमची अनेक वर्षांपासूनची असलेली हौस पूर्ण करण्यासाठी आणि सोबतच बक्षिसांची लयलूट करण्यासाठी घेऊन येत आहे चला खेळूया मंगळागौर. दिनांक 31 ऑगस्ट 2024ला शनिवारी दुपारी 1:30 ते 4 वाजेपर्यंत. ठिकाण कुलथे मंगल कार्यालय, मोटवाणी रोड, पाटीदार भवन समोर, जेल रोड, नाशिक रोड. सहभाग नोंदणी फी फक्त 50 रुपये. ऑनलाईन नोंदणीसाठी संपर्क क्रमांक सुरेखा कोल्हे पाटील 8600479419, निलांबरी पाटील 7030917050, सारिका जगताप 9960464999. चला तर पटकन नोंदणी करूया, तयारीला लागूया. पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषा.